एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जनसेवेत दाखल झालेली व आजतागायत शहात्तर वर्ष पिढ्यानपिढ्या शहरासहित खेडेगावात धावणारी व सुखरूप प्रवासाची हमी देणारी एसटी अर्थात लाल परी आज इतक्या वर्षांनंतरही चिमुकल्यांचे आकर्षण ठरताना दिसत आहे. दापोली तालुक्यातील नारगोली गावातील रहिवाशी व टाळसुरे जिल्हा परिषद शाळेत इयत्ता सहावीमध्ये शिकणारा कुमार रचित रघुनाथ जागडे या विद्यार्थ्याने एसटी बसची हुबेहूब प्रतिकृती तयार केली असून पाहणाऱ्यांसाठी तो एक कुतूहलाचा व आकर्षणाचा विषय ठरत आहे. यामध्ये रचितचे एसटीच्या स्टेअरिंगसह आकर्षक आसन व्यवस्था, रबरी टायर, आपत्कालीन खिडकी त्याचप्रमाणे बसमध्ये लाइटिंग अशा सर्व व्यवस्था स्वतः निर्माण केल्या आहेत. एसटी बस बनवण्याची कल्पना मनामध्ये अनेक दिवस होती ती आज पूर्ण झाल्याचा आनंद होत असल्याचे रचितने सांगितले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.